कन्या रास हा सप्ताह आपल्या राशीला प्रतिकूल किंवा अशुभ फळे देणारा असा जाणार आहे. तरी कोणतेही कार्य करणार असाल तर नीट विचार करा आणि मगच कोणतेही कार्य करा किंवा आपल्या हाती घ्या, नाहीतर उगीचच नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या मनात एक प्रकारची अशांतता नांदेल. सतत एखाद्या विषयाची चिंता आपल्याला भेडसावेल. आपण याचाच विचार करत बसाल आणि त्यातून आपली इतर कामेही आपल्या हातातून नीट होणार नाहीत किंवा निसटून जातील. तरी थोडंसं विचार करा. मनामध्ये एक प्रकारचे विचारांचे चढ उतार राहतील, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे निर्णय घेण्याची आपली क्षमता जराशी डगमगेल आणि त्यामुळे आपल्या आत्मविश्वासातही कमतरता येईल. योग्य निर्णय योग्य त्या वेळेला घेणे थोडे कमीच होईल किंवा आपण त्यासाठी अजिबात तयार नसल्यासारखे आपल्याला दिसून येईल आणि या सर्वांचा आपल्या जीवनावर, आपल्या कार्यांवर प्रतिकूल परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. कोणतेही नवीन काम सध्या आपल्या हाती घेऊ नका, कारण मनस्थिती थोडीशी चलबिचल असल्याने नवीन कामामध्ये काही गंभीर चुका होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सध्याचा काळ जरा शांत राहा. जमलं तर अध्यात्माची, मेडिटेशनची मदत घ्या, म्हणजे थोडं का होईना आपल्याला एक मानसिक समाधान मिळण्याची शक्यता आहे आणि काही प्रमाणामध्येही सर्व काही ठीक पण होईल. फक्त थोडंसं इतरांची एक मार्गदर्शन घ्या, ज्याच्यामुळे तुम्हाला एक समाधान मिळेल. अचानक सर्व प्रकारच्या अडचणी आपल्यासमोर येऊन उभे राहतील. यातून बाहेर पडण्याचा मार्गही आपल्याला लवकर सापडणं खूप मुश्किल होईल आणि त्यामुळे आपण आधीच याची दक्षता घेतलेली खूप बरी पडणार आहे. कुठे प्रवासाला जाण्याच्या विचारात असाल तर थोडेसे सांभाळूनच जा, कारण छोट्या मोठ्या दुखापती होण्याची शक्यता आहे किंवा एखादा अपघातही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जरा जास्तच गरज असेल तरच प्रवास करा, उगीचच प्रवास करत बसू नका. सध्या तरी प्रवास हा टाळलेलाच बरा पडेल तुमच्यासाठी विशेष करून. कोणाशीही बोलताना जरा जपूनच बोला, कारण आपल्या नकळत आपण इतरांचे मन दुखवाल आणि त्यामुळे आपल्या जवळच्या संबंधांमध्ये एक प्रकारची कटुता निर्माण होईल. सध्या तरी आपण याची दक्षता घेणे हे फार महत्त्वाचे आहे. आपण जर नवीन एखाद्या ठिकाणी पैसे गुंतवणार असाल तर सध्या तरी आपण थोडेसे थांबलेलेच बरे, कारण आपल्याला हवे तसे परिणाम मिळणार नाहीत किंवा लाभ मिळण्याची शक्यताही खूप कमी आहे. विवाह इच्छुकांसाठी जर आपण कोठे विवाहासाठी प्रयत्न करत आहात तर नक्कीच करा, परंतु आपल्याला हवे तसे परिणाम मिळण्याची शक्यता खूप कमी आहे.
सोबतच जर एखादे लग्न जुळणारही असेल तर त्यामध्येही अचानक काही अडचणी उत्पन्न होतील आणि त्यामुळे स्थितीला सांभाळून घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आपण एखाद्या रिलेशनशिपमध्ये जर असाल तर आपला पार्टनर आपल्यावर क्रोधित होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सध्या तरी आपण थोडेसे शांत राहिलेलेच बरे. रिॲक्ट होणं जरासं कमी करा. व्यावसायिक वर्गाला ह्या सप्ताहामध्ये अपेक्षेप्रमाणे लाभ मिळणार नाहीत, थोडेसे लाभ कमीच मिळतील, तरी आपण यामुळे अजिबात डगमगून जाऊ नका किंवा वाईट वाटून घेऊ नका. प्रयत्न आपले चालूच ठेवा. जर तुम्ही कोणते नवीन करार करण्याच्या विचारात जर असाल तर सध्या तरी थांबलेलेच बरे, हाच तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला असणार आहे. कारण कोणतेही करार सध्या जर तुम्ही केले तर आपल्याला नुकसानाला सामोरे जावे लागणार आहे, त्यामुळे थोडंसं थांबावे. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी काही अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. वरिष्ठांकडून काही आपल्याला थोडंसं बोलणं ऐकून घ्यावं लागणार आहे, तरीही इथेही आपण थोडंसं शांत राहण्याचा प्रयत्न करा. सोबतच आपले सहकारी मंडळीही आपल्यासोबत काही एखाद्या गोष्टीवरून किंवा एखाद्या मतावरून त्यांच्यासोबत आपले वाद होण्याची शक्यता आहे, तर इथेही आपण क्रोधाला न जाता थोडंसं शांततेने संयमाने घेण्याचा प्रयत्न करा, कारण वेळ ही आपल्यासाठीच योग्य नाही आहे किंवा काळ हा आपल्यासाठी प्रतिकूल आहे. ही गोष्ट लक्षात ठेवून ह्या सप्ताहामध्ये कोणतेही कार्य करत चला. तरुण वर्गाला त्यांना पाहिजे तशी सुरुवात होणार नाहीये. जर त्यांनी व्यवसायासंबंधी काही विचार करून ठेवलेला असेल किंवा त्यांच्या डोक्यामध्ये काही कल्पना असतील तर तुम्ही सध्या ते डोक्यामध्ये ठेवा, प्रत्यक्षात प्रॅक्टिकली आणण्याचा प्रयत्न करू नका. त्याच्यासाठी जी काही तयारी करायची आहे ते सगळी व्यवस्था तुम्ही करून ठेवा. फक्त योग्य काळ येईल तेव्हाच तुम्ही प्रॅक्टिकली ते व्यवसाय किंवा ती प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी करा किंवा प्रत्यक्षात आणा. पण सध्याचा काळ हा तुमच्यासाठी या बाबतीत तरी प्रतिकूल आहे. महिला वर्गांना हा काळ थोडंसं मन अशांत राहण्याचा असा असणार आहे. घरामध्ये काही अशा गोष्टी घडतील की त्यामुळे तुमचं मन अप्रसन्न राहील. जसं की घरामधील एखाद्या कुटुंबियाचं अचानकपणे एक तब्येत बिघडण्याची शक्यता आहे किंवा अचानकपणे तुम्हाला एखादी अशी गंभीर वार्ता ऐकायला मिळेल किंवा जी वार्ता आपल्याला ऐकायची नाही ती आपल्या कानी पडेल, त्यामुळेही आपलं मन अशांत राहील. तरी या प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्यासाठी तुम्हालाच खंबीर राहावे लागणार आहे. तुमचं मन घट्ट करा, धीराने सामोरे जा, संयमाने सामोरे जा, उगीचच डगमगू नका, कारण याचा परिणाम आपल्या शरीरावर होणार आहे. आणि जर तुम्हीच नीट नसाल तर तुमच्या कुटुंबियाला सांभाळणारं दुसरं कोणी नीट नसणार आहे. हा विचार करून आपण आपली मनाची, आपल्या शरीराची काळजी घ्या, आपले आरोग्य जपण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी वर्गाला पण पाहिजे तसा निकाल लागण्याची शक्यता खूप कमी आहे. माहिती आहे तुम्ही भरपूर प्रयत्न केलेले आहेत, पण आपण प्रयत्नाला कुठेतरी कमी पडलेलो असाल आणि त्यामुळेच आपल्याला पाहिजे तसे परिणाम मिळालेले नाहीत, अशी गोष्ट तुम्ही विचार करा, या गोष्टीचा विचार करा आणि त्यामुळे पुढच्या वेळेस अजून जास्त प्रयत्न करा, भरपूर प्रयत्न करा, मग नक्कीच यश तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही त्यांच्या नवीन ठिकाणी अभ्यासासाठी काही अडचणींना सामोरे जावे लागणार आहे किंवा त्यांच्या अभ्यासाचे ठिकाण हे त्यांना बदलण्याची पण शक्यता आहे. तरीही यासाठी तुम्ही आधीपासूनच थोडंसं तयार राहिलेलं बरं पडेल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला सामाजिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी व्हाल, त्यामुळे तुम्हाला एक प्रकारची मनशांती मिळेल आणि अचानकपणे तुमच्यामध्ये अध्यात्माची आवड निर्माण होईल. याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भरपूरच चांगला परिणाम अनुभवायला मिळेल. तर ह्या सप्ताहासाठी तुमच्यासाठी शुभ अंक हा 1 असणार आहे आणि शुभ रंग हा तुमच्यासाठी पिवळा असणार आहे. एकंदरीतच पाहता हा सप्ताह सर्वार्थाने तुम्हाला प्रतिकूलच किंवा एका शुभ फळे देणारा असा जाणार आहे. तरी प्रत्येक अडचणींना सामोरे जा, उगीचच त्याला भिवू नका. सामना केल्यावर प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे असतंच, हे गोष्ट लक्षात ठेवा आणि प्रत्येक गोष्टींचा सामना करा, यश नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. तर वर्ष हे संपतच आलेलं आहे असं म्हणायला आता हरकतच नाही आहे. नवीन वर्षाची सर्वांनाच चाहूल लागलेली आहे. तरी येणारं हे वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो. तुम्हा सर्वांना तुमच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना, स्वप्ने, तुमची ध्येये पूर्ण व्हावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. तरी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.